नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गावाकडे आलेलो आहे मी आणि माझ्या शेतामध्ये बसलेलो आहे. मागे छानपैकी ही कापूस चांगला उतरला आहे आणि बऱ्याच दिवसापासून पाऊस होता, आता पाऊस बंद झाला, त्यामुळे निंदणी खुरपणीला वगैरे वेळ मिळाला आणि मग पिकं चांगली आहेत आता. आणि मग आलं आहे तर म्हटलं तुमच्यासाठी एक व्हिडिओ करू पुढचा इकॉनॉमीचा. तर बघा, मल्टी पॉव्हर्टी इंडेक्स म्हणजे बहुआयामी गरिबी निर्देशांक, याची बेसिक कन्सेप्ट आपण सगळ्या बघितलेल्या आहेत. आणि आता आपल्याला 2023चा जो ग्लोबल मल्टी पॉव्हर्टी इंडेक्सचा रिपोर्ट आहे, म्हणजे बहुआयामी गरिबी निर्देशांक 2023, याचा जागतिक रिपोर्ट, भारताचा नाही, भारताचा पण एक वेगळा आहे, तो आपण नंतर बघणार आहोत. तर हा बघणार आहोत. याच्यामध्ये दोन आस्पेक्ट आहेत, एक म्हणजे इंटरनॅशनल लेवलची सिच्युएशन काय आहे आणि दुसरं म्हणजे त्या रिपोर्टमध्ये भारताची सिच्युएशन काय. ठीक, दोन गोष्टी बघायच्या. ओके, काही बेसिक गोष्टी. हा जो 2023चा रिपोर्ट आहे याच्यामध्ये एकूण 110 विकसनशील देश कव्हर केले गेलेले. किती? 110 विकसनशील म्हणजेच काय, डेव्हलपिंग कंट्रीज कव्हर केले गेले. नंबर 1, हे 110 देश मिळून जी टोटल पॉप्युलेशन म्हणजे जगाची लोकसंख्या कव्हर झालेली या रिपोर्टमध्ये ती आहे 6.1 बिलियन. ओके, आपल्याला माहित आहे 1 बिलियन म्हणजे किती कोटी? 1 बिलियन म्हणजे 100 कोटी, म्हणजे किती झाले साधारणतः 610 कोटी एवढी लोकसंख्या कव्हर झालेली या रिपोर्टमध्ये, जी एकूण सर्व जे डेव्हलपिंग कंट्रीज आहेत, विकसनशील देश आहेत, त्या सगळ्या देशांची मिळून 92% लोकसंख्या म्हणजे मेजर लोकसंख्या या रिपोर्टमध्ये कव्हर झालेली नाही. ओके, आता याच्यातले काही सॅलियंट पॉईंट्स आधी आपण बघू. या 110 विकसनशील देश मिळून 485 मिलियन म्हणजे 48.5 कोटी म्हणजे 48.5 कोटी लोक हे या MPI नुसारच्या अतिशय तीव्र म्हणजे सिव्हिअर MPI poor आहेत. Okay, right. आणि हे काय सिव्हिअर म्हणजे काय, आपण बघा मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे की ज्याचा स्कोअर 33.3% पेक्षा म्हणजे एक तृतीयांशपेक्षा जास्त असतो त्याला आपण पुअर म्हणतो, गरीब म्हणतो. आणि ज्याचा स्कोअर 50 ते 100च्या दरम्यान असतो म्हणजे आणखी जास्त असतो, म्हणजे निम्मेपेक्षा जास्त स्कोअर असतो, म्हणजे त्यांच्यातल्या त्या 3 आयामांमधली आणि 10 दर्शकांमधली जी अभाव आहे तो जर 50% जास्त असेल, 100% जास्त असेल, सॉरी 100% असेल, म्हणजे 50 ते 100च्या दरम्यान असेल, त्यांना आपण तीव्र बहुआयामी पुअर, तीव्र बहुआयामी गरीब असं म्हणतो, राईट. सो असे जे आहेत ते किती आहेत, 485 कोटी म्हणजे 485 मिलियन म्हणजे 48.5 कोटी.
त्याच्यानंतर ज्यांचा स्कोर 70 ते 100% मध्ये आहे, म्हणजे जे प्रत्येक तिघ, जे तीन आयाम आहेत त्या तिघ आयामांमध्ये जे गरीब आहेत असे लोक, म्हणजे ज्यांचा स्कोर हा 70 ते 100% आहे असे लोक आहेत 99 मिलियन. 99 मिलियन म्हणजे साधारणतः 9.90 कोटी, म्हणजे तुम्ही 10 कोटी धरून चला. Okay, right. त्याच्यानंतर याच्यात पण अजून एक जर घेतला आपण की 90 ते 100%, म्हणजे हे 70 ते 100% मध्ये तर हे कव्हर होतातच, की जे आणखी एकदम जास्त पुअर आहेत, 90 ते 100% पुअर आहेत, अशांची लोकसंख्या आहे 10 मिलियन, म्हणजेच काय 1 कोटी. ओके, ठीक आहे. आता त्यांनी MPIचा स्कोअर काढलेला आहे. MPIचा स्कोअर आपल्याला माहित आहे की M गुणिले म्हणजे MPIचं जे डेप्रिवेशन असतं ते काढतात, intensity multiplied by incidence. Okay, म्हणजे head count ratio H multiplied by intensity. Okay, so हा जो स्कोअर आहे तो 0 पासून 1 पर्यंत असू शकतो. सगळ्यात जास्त स्कोअर, जास्त स्कोअर म्हणजे जास्त गरीब आणि कमी स्कोअर म्हणजे कमी गरीब. ओके, सगळ्यात जास्त हा जो स्कोअर आहे तो ज्या देशाचा आहे तो देश आहे नायजर, NIGER. Okay, Africa खंडातला हा देश आहे नायजर. त्याच्यानंतर आहे चाड नावाचा देश, CHAD Chad. त्याच्यानंतर आहे सेंट्रल आफ्रिकन रिपब्लिक. सो हे असे तीन देश आहेत की ज्यांचा स्कोअर सगळ्यात जास्त आहे, म्हणजे जिथे सगळ्यात जास्त पॉवर्टी आहे. 1 नंबरला काय म्हणजे सगळ्यात जास्त पुअर नायजर, 2 नंबरला चाड, 3 नंबरला सेंट्रल आफ्रिकन रिपब्लिक. भारताचा जो क्रमांक आहे तो असा ऑफिशियली कुठे दिलेला नाही, पण मी मोजला त्यांच्या वेबसाईटवरनं, तो येतो साधारणतः 57, म्हणजे 110 पैकी 57. सगळ्यात कमी MPI score असलेला म्हणजे सगळ्यात कमी गरिबी असलेला देश जो आहे, म्हणजे तो सगळ्यात बॉटमला आहे ऍक्च्युली MPIच्या बॉटमला, म्हणजेच कमी गरिबी आहे तिथे, तो आहे सर्बिया. ओके, सर्बियाच्या थोड्या अलीकडे आहे युक्रेन. सर्बियाचा स्कोर 0 आहे. त्याच्यानंतर आहे युक्रेन आणि त्याच्यानंतर आहे तुर्कमेनिस्तान. Okay, right. पुढचा पॉईंट बघू. एकूण ही जी 610 कोटी लोकसंख्या कव्हर केलेली आहे, 610 कोटी लोकसंख्यापैकी म्हणजेच 6.1 बिलियन पैकी 1.1 बिलियन, किती 1.1 बिलियन म्हणजेच किती साधारणतः 110 कोटी एवढी लोकसंख्या जी साधारणतः 18% होते. ओके, म्हणजे 610 कोटीपैकी 110 कोटी हे पुअर आहेत, MPI poor. Okay, लक्षात ठेवा, हा आकडा पक्का ब्रेनमध्ये प्रिंट झाला पाहिजे तुम्हाला. 610 कोटीपैकी MPI poor म्हणजे ज्यांचा स्कोअर 33.3% जास्त आहे त्याला पुअर म्हणतो आपण, ते आहेत 110 कोटी, म्हणजेच या 610 लोकसंख्येपैकी त्यांचं प्रमाण आहे किती 18% साधारणतः, 18, पक्क लक्षात ठेवा. ओके, आता याच्यामध्ये सब सहारन आफ्रिका म्हणजे आफ्रिका खंडाचा जो सहारा भाग आहे, डेझर्टचा आणि बाकीचा भाग आहे, ज्याला आपण सब सहारन आफ्रिका म्हणतो, या सब सहारन आफ्रिका या एकाच रिजनमध्ये जवळपास अर्धे गरीब आहेत या 110 कोटीपैकी. 53.4 कोटी म्हणजे 534 मिलियन, म्हणजे 53.4 कोटी 110 पैकी, म्हणजे जवळपास निम्मे हे कुठे आहेत? सब सहारन आफ्रिकामध्ये. आणि जवळपास एक तृतीयांश म्हणजे 389 मिलियन म्हणजे 38.9 कोटी म्हणजे जवळपास 39 कोटी लोक हे कुठे आहेत? तर साऊथ एशियामध्ये म्हणजे दक्षिण एशियामध्ये, ज्याच्यात आपण पण आलो, याच्यामध्ये आहेत. म्हणजे बघा रिजन वाईज जर घेतलं जगामध्ये तर सगळ्यात जास्त गरीब कुठे आहेत? जवळपास निम्मे सब सहारन आफ्रिका, पक्क लक्षात ठेवा. त्याच्या खालोखाल जवळपास 30% लोक आहेत, 33% लोक आहेत, ते कुठे? साऊथ एशिया म्हणजे दक्षिण एशिया. म्हणजे काय, या दोघांना जर एकत्र केलं, कोणाला? सब सहारन आफ्रिका आणि दक्षिण आशिया यांना जर केलं तर जवळपास 83% लोक गरीब, गरिबांपैकी 83% गरीब हे दोघं मिळूनच आहेत, या दोघांमध्येच आहेत. ओके, हे झालं. आता एक डिस्टर्बिंग फॅक्ट याच्यामध्ये असं आहे की ज्यांचं वय 18 वर्षापेक्षा कमी आहे, ज्यांचं वय 18 वर्षा कमी म्हणजे जे एकूण पुअर आहेत 110 कोटी, यांच्यापैकी जवळपास निम्मे असे आहेत की ज्यांचं वय 18 वर्षापेक्षा कमी आहे, म्हणजे जी मुलं आहेत, ओके, 18 वर्षांपेक्षा कमी, म्हणजे गरिबांपैकी निम्मे कोण आहेत? मुलं आहेत 18 वर्षाच्या खालची. ओके, आणि जे हे येतं, यांचं प्रमाण जे येतं मुलांचं प्रमाण गरिबीपैकी ते येतं 27.7% एकूणाचं. ओके, आणि ॲडल्ट जे आहेत, ॲडल्ट म्हणजे प्रौढ, त्यांचं प्रमाण येतं 13.4%. ओके, एकूण याच्यामधलं. सो हे पण फक्त लक्षात ठेवा. ओके, आता पुढचा एक महत्वाचा पॉईंट बघू. बघा, वर्ल्ड बँकेच्या याच्यानुसार, वर्ल्ड बँकेचे जे नॉर्म्स आहेत, वर्ल्ड बँक देशांचं क्लासिफिकेशन करते, गरीब देश, मध्यम गरीब देश वगैरे वगैरे, श्रीमंत देश. ओके, त्यांच्या क्लासिफिकेशनचा जो आहे ना क्रायटेरिया, तो आहे $2.15 प्रति दिवस उत्पन्नाचा. फक्त लक्षात ठेवा हे, अदरवाईज पण लक्षात ठेवा. वर्ल्ड बँकेचा निकष काय आहे गरिबीचा? दर दिवशी प्रत्येक दिवसाला ज्याचं उत्पन्न $2.15 पेक्षा कमी. पूर्वी तरी बघा हे $1.9 होतं. सो हे $2.15चं उत्पन्न आहे गरीब देशाच्या क्लासिफिकेशनसाठी, गरीब देशांच्या क्लासिफिकेशनसाठी. तर असं आहे की वर्ल्ड बँकेच्या क्रायटेरियानुसार जे गरीब देश आहेत या गरीब देशांमध्ये जवळपास म्हणजे जे लो इन्कम कंट्रीज आहेत या वर्ल्ड बँकेच्या क्रायटेरियानुसार 2.15 डॉलरच्या क्रायटेरियानुसार जे लो इन्कम कमी उत्पन्न गटाचे देश आहेत त्याच्यात या MPI गरिबांची संख्या जवळपास 35% आहे, 34.7 आहे, 34.7 म्हणजे जवळपास 35% आहे. ओके. आणि लोअर मिडल इन्कम ही जी क्लासिफिकेशन आहे वर्ल्ड बँकेनुसार त्याच्यात 57.3% एवढे आहेत. म्हणजे याचा अर्थ काय की लो इन्कम आणि लो मिडल इन्कम हे दोघं जर एकत्र केले तर 34% अधिक 57% म्हणजे बघा 5 आणि 4 80 90, जवळपास 90% लोक हे या लो इन्कम गटामध्ये राहतात वर्ल्ड बँकेच्या क्लासिफिकेशन लो इन्कम. Okay, right. एक महत्वाचा मुद्दा असा आहे याच्यामध्ये की जिथे इन्सिडन्स ऑफ पॉवर्टी म्हणजे काय, गरिबांची संख्या, इन्सिडन्स आणि इंटेन्सिटी दोन गोष्टी आपण बघितलेल्या आहेत. इन्सिडन्स म्हणजे काय, किती गरीब आहेत, आणि इंटेन्सिटी म्हणजे काय, ते जे गरीब आहेत ते किती जास्त गरीब आहेत, त्यांच्या गरिबीची तीव्रता काय आहे. तर एक इंटरेस्टिंग याच्यामध्ये फाइंडिंग असं आहे की जिथे गरिबांची संख्या जास्त आहे तिथे गरिबीची तीव्रता पण जास्त आहे. तुम्ही जर तो ग्राफ बघितला तर बघा खालच्या बाजूला जे छोटे छोटे गोल गोल आहेत तिथे काय आहे, गरिबांची संख्या कमी आहे आणि बघा ते खाली आहेत म्हणजे गरिबीची तीव्रता पण कमी आहे. आणि जे मोठे मोठे बबल आहेत ते बघा वरती आहेत, म्हणजे बबल मोठा म्हणजे गरिबांची संख्या जास्त आणि तो बबल वरती म्हणजे गरिबीची तीव्रता पण जास्त. जे छोटे बबल आहेत, बबल छोटा म्हणजे गरिबांची संख्या कमी आणि तो बबल खाली म्हणजे त्यांच्या गरिबीची तीव्रता पण कमी. म्हणजे this is very interesting. गरिबीची जिथे इन्सिडन्स जास्त आहे तिथे इंटेन्सिटी पण जास्त आहे आणि जिथे इन्सिडन्स कमी आहे तिथे इंटेन्सिटी पण कमी आहे. म्हणजे एकदम उलट दिशेने जग चाललेलं आहे. म्हणजे गरिबांची संख्या पण जास्त आणि त्यांची गरिबी पण जास्त एका काही कंट्रीजमध्ये, आणि दुसऱ्या कंट्रीजमध्ये गरिबांची संख्या पण कमी आणि परत त्यांच्या गरिबीची तीव्रता पण कमी. Okay, right. आता सिव्हिअर पॉवर्टी म्हणजे 50% जास्त ज्यांचं अभावाचं पर्सेंटेज आहे अशा लोकांची संख्या ही 43.4% आहे. तुम्ही तो ग्राफ बघा, 50%च्या वरचे जर आपण घेतले, ओके, म्हणजे हे एक जो फिकट निळा आणि त्याच्या खालचा 17.4% वाला हे दोन जर सोडले तर उरलेले जे आहेत 19.7%, 14.9%, 4.9%, 2.9%, 1.1% हे जर एकत्र केलं यांची बेरीज येते 43.4. म्हणजे काय, 2/5 एवढी लोक हे तीव्र गरिबीमध्ये आहेत, सिव्हिअर पॉवर्टीमध्ये. Okay, right.
त्याच्यानंतर जी गरीबातले गरीब आहेत, ज्याला इथे म्हटलेलं आहे पुअरेस्ट ऑफ the poor, म्हणजे जे 90% सुद्धा जास्त आहे त्यांची सगळ्यात जास्त संख्या कुठे बघा, ग्राफमध्ये टॉपला जे आहे तो जो गोल ब्रॅकेट केलेला आहे, आयत केलेला आहे लाल रंगाचा, तो दाखवतो की सब सहारन आफ्रिका या रिजनमध्ये गरिबांची संख्या, तीव्र गरिबी, पुअरेस्ट ऑफ the poor यांची संख्या सगळ्यात जास्त आहे. ओके, ठीक आहे. आता हा अत्यंत महत्वाचा पॉईंट आहे बघा, आपण सगळे ग्रामीण भागातलेच आहोत. जे एकूण गरीब आहेत या रिपोर्टनुसार त्याच्यातले 84% गरीब हे ग्रामीण भागामध्ये आहेत. म्हणजे याचा अर्थ ग्रामीण भागातल्या गरिबांची संख्या प्रचंड जास्त आहे, 84%. उरलेले फक्त 16% हे शहरी भागामध्ये राहतात गरीब. ओके, हे पण लक्षात ठेवायला पाहिजे. राईट. पुढचा महत्वाचा मुद्दा हा बघा, हा ग्राफ बघा की जे आपल्याला माहित आहे की MPI मध्ये जी गरिबी मोजली जाते त्याचे 3 आयाम आहेत आणि 10 दर्शक आहेत, बरोबर. तर हे जे 10 दर्शक आहेत, या 10 दर्शकांपैकी सगळ्यात जास्त अभाव कशाचा आहे या जगामध्ये गरिबीमध्ये? तर बघा सगळ्यात जास्त अभाव बघा जे शेवटचे 3 आहेत त्यांच्या हाईट सगळ्यात जास्त आहेत, म्हणजे त्याच्या बाबतीतले गरीब जास्त आहेत. ते काय आहे? सगळ्यात 1 नंबरला आहे कुकिंग फ्युएल, म्हणजे स्वयंपाकासाठीचं इंधन, म्हणजे स्वयंपाकासाठी चांगलं क्लीन इंधन उपलब्ध नाही, हा अभाव सगळ्यात जास्त आहे जगामध्ये. कोणता? कुकिंग फ्युएल म्हणजे स्वयंपाकासाठीचं इंधन. त्याच्या खालोखाल आहे हाऊसिंग म्हणजे निवारा, म्हणजे 881 मिलियन, लक्षात ठेवा 881 मिलियन म्हणजे 88 कोटी लोक असे आहेत की ज्यांच्याकडे निवाऱ्याची सोय नाही. विचार करा मित्रांनो, 88 कोटी लोकांना निवाऱ्याची सोय नाही. म्हणजे आपल्या डोक्यावर जर छप्पर असेल तर आपण स्वतःला फॉर्च्युनेट समजलं पाहिजे. 3 नंबरचा आहे सॅनिटेशन म्हणजे स्वच्छता, म्हणजे शौचालय वगैरे वगैरे, हे 3 नंबरचं आहे. सो हे टॉपचे 3 जे आहेत ते कोणते आहेत? 1 नंबरला कुकिंग फ्युएल स्वयंपाकाचं इंधन, 2 नंबरला निवारा आणि 3 नंबरला सॅनिटेशन. यांच्या बाबतीतली गरिबी किंवा अभाव हा सगळ्यात जास्त आहे या जगामध्ये. Okay, right. आता एक महत्वाचा पॉइंट आहे आणि जो आपल्यासाठी थोडासा आनंदाचा आहे की 2005-06 ते 2015-16 हा कालावधी घेतला तर एक आशादायक चित्र पण हे रिपोर्ट आपल्याला दाखवतं. ते आशादायक चित्र असं आहे की मागच्या 15 वर्षामध्ये 25 देश असे आहेत, 25 देश असे आहेत की ज्यांनी गरिबी निम्म्यावर खाली आणली. त्याच्यामध्ये भारत सुद्धा एक देश आहे. 25 देशांची लिस्ट तुम्हाला मी दाखवतो आणि त्याच्यात भारत आहे. भारताने ही गरिबी कोणत्या काळात कमी केलेली आहे? 2005-06 ते 2015-16. ओके, 2005-06 ते 2015-16 म्हणजे मोस्टली जेव्हा आपलं मनमोहन सिंग वगैरे यांचं सरकार होतं, कोएलिशन गव्हर्नमेंट होतं, या काळामध्ये निम्म्याने गरिबांची संख्या कमी करण्यात भारताला यश मिळालेलं आहे. आणि अर्थात त्याच्यानंतर पण कमी झालेलं आहे. हा, त्याच्यानंतर आपण भारताचं बघू तर 2015-16 पासून ते 19-20 पर्यंत सुद्धा अजून कमी झालेली आहे गरिबी. पण जे मेजर लँडमार्क आहे की निम्म्याने गरिबी कमी करणे, हे अचीव्ह झालेलं आहे 2005-06 ते 15-16च्या मध्ये आणि एकूण 25 देशांनी केलेलं आहे. त्याच्यामध्ये भारत हा एक देश आहे. ओके, राईट. सो हा जो भाग होता मित्रांनो, हा भाग होता इंटरनॅशनल आउटलुकचा भाग होता या ग्लोबल MPI मधला, राईट. आता आपण बघू की याच्यातला भारताचा भाग काय आहे. ओके, आता इंडिया स्पेसिफिक जे ऑब्झर्वेशन हे आपल्याला अगदी पाठ पाहिजेत मित्रांनो. ओके, पहिलं ऑब्झर्वेशन आहे की 2005-06ला या MPI इंडेक्सनुसार भारतातल्या गरिबांची संख्या होती एकूण लोकसंख्येच्या साधारणतः 55.1%. 5-6 या हिशोबाने, MPIच्या हिशोबाने किती? 55.1%, साधारणतः 55% धरून चला. ती 19-20 मध्ये झालेली आहे 16.4%, म्हणजे प्रचंड मोठ्या प्रमाणावर घट झालेली आहे. ओके, 5-6 पासून 19. 2005-6 मध्ये भारतामध्ये साधारणतः 645 मिलियन म्हणजे 64.5 कोटी इतके लोक या MPIच्या हिशोबाने गरीब होते. किती? 2005-6 मध्ये 64.5 कोटी म्हणजे 645 मिलियन. 2015-16 मध्ये यांची संख्या कमी होऊन साधारणतः ती झाली 370 मिलियन म्हणजे 37 कोटी. म्हणजे बघा 64ची 37 झाली म्हणजे जवळपास निम्म्याने कमी झाली. आणि तिथे 2015-16ला किती होती मग? 37 कोटी. तिथून पुढे 19-20 पर्यंत ही 370 मिलियन म्हणजे 37 कोटीवरून पुढे कमी झाली ती म्हणजे 23 कोटी म्हणजे 230 मिलियन. ओके, सो अशा पद्धतीने बघा 2005-6 मध्ये 64.5 कोटी, 2015-16 मध्ये साधारणतः 37 कोटी आणि त्याच्यानंतर पुढे 2019-20 मध्ये किती? 23 कोटी. ठीक आहे, ओके.
आता बघा, व्हल्नरेबिलिटी हा एक आपण भाग बघितला होता, व्हल्नरेबिलिटी. ओके, तो काय होता? व्हल्नरेबिलिटीची डेफिनेशन आपण बेसिक याच्यामध्ये बघितलेली आहे. ती डेफिनेशन अशी होती की आपल्या गरिबीची डेफिनेशनसाठी काय आहे की 33.3% पेक्षा जास्त पाहिजे, बरोबर? 33.3% किंवा त्यापेक्षा जास्त. त्याच्या खाली जे असतात 20% ते 33.5% यांना आपण असुरक्षित किंवा वल्नरेबल म्हणतो, कारण ते बॉर्डरवर असतात, ते कधीही त्या गरिबीच्या याच्यात जाऊ शकतात, 33%च्या पलीकडे जाऊ शकतात. सो ज्यांचा अभावाचा स्कोर हा साधारणतः 20 ते 33.3% त्यांना आपण वल्नरेबल म्हणजे असुरक्षित म्हणतो. अशांची संख्या जी आहे भारतामध्ये ती साधारणतः आहे 18.7%. किती? 18, 18.7%, म्हणजे साधारणतः 20%च्या आसपास तुम्ही धरून चला. Okay, right. आता बघा, एक्झॅक्ट आकडा तुम्हाला सांगतो. आपण 230 मिलियन म्हणतोय ना पुअर आता 19-20 मध्ये, म्हणजे 29 कोटी, सॉरी 23 कोटी. एक्झॅक्ट आकडा आहे 23 कोटी 7 लाख 300, सॉरी 23, हा 23 कोटी 7 लाख 39 हजार. ओके, 23 कोटी 7 लाख 39 हजार हे गरिबी. ओके, आणि जे व्हल्नरेबल म्हणजे असुरक्षित आहेत, जे 18.7% आहेत, त्यांची संख्या येते 26 कोटी 30 लाख 30 हजार. आता जी MPI value आहे मित्रांनो, जी 0 ते 1च्या दरम्यान असते, ती भारताची किती आहे? भारताची आहे 0.069. फक्त लक्षात ठेवा, किती? 0.069 ही MPI value आहे. ठीक आहे. ओके, आता ही कशी काढली जाते आपल्याला माहित आहे. हेडकाउंट रेशो म्हणजे गरिबीचं प्रमाण गुणिले गरिबीची तीव्रता म्हणजे इंटेन्सिटी, राईट? सो याच्यामध्ये हेडकाउंट रेशो म्हणजे गरिबीचं प्रमाण किती आहे? 16.4%. तो आपण बघितलंच गरिबीचं प्रमाण 2005-06 मध्ये किती होतं? साधारणतः 55%. 2015-16 मध्ये झालं ते 27.7% आणि आता हे 16.4%. किती? 16.4% म्हणजे साधारणतः किती? 23 कोटी 230 मिलियन. ओके, आणि जी इंटेन्सिटी आहे म्हणजे तीव्रता आहे ती 2005-06 मध्ये होती 51.3% तीव्रता.
ती 15-16 मध्ये झाली 44% आणि 19-20 मध्ये झाली ती 42%. मग ही जी प्रमाण आहे 16.4% गुणिले इंटेन्सिटी म्हणजे तीव्रता आहे 42%, याचा गुणाकार करून जो इंडेक्स काढला जातो तो आहे 0.069. ओके, हे पक्क लक्षात ठेवा, राईट? ओके, ठीक. याच्यामध्ये असं पण ऑब्झर्व केलेलं आहे या रिपोर्टमध्ये की भारतामध्ये जे सगळे इंडिकेटर्स आहेत 10च्या 10, त्या सगळ्यांमध्ये गरिबी कमी झाली. फार मोठ्या प्रमाणावर गरिबी एका राज्यामध्ये कमी झाली, ती म्हणजे बिहारमध्ये. बिहारमध्ये पूर्वी 77% होती, ती आता 35% आली. किती? 77%वरून 35% आली, राईट? ओके. जी सिव्हिअर पॉवर्टी आहे, तीव्र गरिबी आहे, म्हणजे जिथे 50%पेक्षा जास्त अभाव असतो, ती पण फार मोठ्या प्रमाणावर कमी झाली. म्हटलं जी वल्नरेबिलिटी आहे म्हणजे असुरक्षितता आहे, ती आपल्याला माहित आहे की साधारणतः 18.7% म्हणजे 20%च्या आसपास ती फिक्स आहे. Okay, right, okay. आता एक इंटरेस्टिंग याच्यामध्ये आहे की भारताचा जो आपली गरिबी रेषा आहे, बरोबर, तर गरिबी रेषेनुसार म्हणजे कुठली रुपयांमधली गरिबी हा, त्याच्यापेक्षा MPIची गरिबी ही जास्त आहे 6.4%. याचाच अर्थ काय? याचाच अर्थ असा की जे रुपयांच्या हिशोबाने काही लोक गरीब नसतील पण ते तरी सुद्धा अभावात जगत असतात, असे साधारणतः 6.4% लोक आहेत की जे आपल्या मॉनिटरी म्हणजे पैशांच्या स्वरूपातली जी गरिबी रेषा आहे त्याच्यापेक्षा ते वर असतात, म्हणजे टेक्निकली त्या पैशांच्या गरिबी लाईनच्या हिशोबाने ते गरीब नसतात, पण तरी MPIच्या हिशोबाने गरीब आहेत. किती आहेत असे एक्स्ट्रा? 6.4%. ओके, आपण आधीच बघितलंय बघा की अशा 25 कंट्रीज आहेत की ज्यांनी मागच्या 15 वर्षामध्ये गरिबी निम्म्याने खाली आणली, त्याच्यामध्ये भारत एक देश आहे, ते आपण बघितलंच आहे. ओके, राईट, ठीक आहे. आता एक ऑब्झर्वेशन आहे की जे भारतामध्ये गरिबी कमी झालेली आहे ती भारतातल्या सर्व प्रदेशांमध्ये म्हणजे सर्व राज्यांमध्ये कमी झालेली आहे आणि सर्व प्रकारचे सोशो इकॉनॉमिक ग्रुप्स असतात, म्हणजे SC, ST, OBC, आदिवासी, महिला, पुरुष, मुलं, असे वेगवेगळे जे ग्रुप्स असतात ते सगळ्या ग्रुप्समध्ये सुद्धा कमी झालेली आहे. Okay, right. त्याच्यानंतर पुढचा पॉईंट जो इंडिया स्पेसिफिक आहे की मुलं आणि ज्या मागासवर्गीय जाती आहेत त्याच्यामध्ये सर्वात वेगाने ही MPIची गरिबी कमी झाली. याचं कारण म्हणजे की काही टार्गेटेड स्कीम्स ज्या चालवल्या जातात त्याच्यामुळे त्या इंडिकेटर्समध्ये डायरेक्ट फरक पडतो आणि त्याच्यामुळे त्याच्यामध्ये इम्प्रुव्हमेंट होतो. Okay, right.
काही महत्त्वाचे इंडिकेटर्स आपल्या भारताच्या रिपोर्टच्या बाबतीत त्यांनी मेन्शन केलेले आहेत. ते असं केलेलं आहे की न्यूट्रिशन म्हणजे पोषण जे आहे, पोषणाच्या बाबतीत 5-6 मध्ये 44.3% एवढी गरिबीचं प्रमाण होतं. कशामध्ये? पोषणामध्ये. ते आता खाली आलेलं आहे 19-20 मध्ये 11.8%. कारण काय, आपली जी अन्न सुरक्षा अभियान आहे, अन्न सुरक्षा कायदा आहे, याच्यानुसार फार मोठ्या प्रमाणावर जे मागासलेले किंवा आर्थिकदृष्ट्या मागासलेले, इतर बाबतीत मागासलेले गरीब लोक, त्यांना फ्री रेशन दिलं जातं पब्लिक डिस्ट्रीब्युशन सिस्टीमच्या द्वारे आणि त्याच्यामध्ये पोषण जे आहे याच्या बाबतीत फार मोठ्या प्रमाणावर घट झालेली आहे. ती घट किती मोठी झालेली आहे? 5-6 मध्ये 44.3% होती, ती 19-20 मध्ये 11.8% खाली आली. Okay, right. So एकूण जर आपण बघितलं 2005-6 आणि 2019-20 याचा जर विचार केला तर MPIच्या हिशोबाने किती लोक गरिबीतनं वर उचलले गेलेले आहेत, तर तो आकडा येतो साधारणतः 415 मिलियन म्हणजे 41.5 कोटी इतके लोक गरिबीतनं बाहेर पडले, नाही? तर आपल्याला आकडे माहीतच आहेत की स्टार्टिंग 2005-6ला जर आपण घेतलं, 2005-6ला किती गरीब होते? 2005-6ला होते साधारणतः 645 मिलियन म्हणजे 64.5 कोटी आणि आता 19-20 मध्ये आहेत साधारणतः 23 कोटी. म्हणजे हा जो फरक आहे जवळपास किती, 41.5 कोटीचा, एवढी लोक या काळामध्ये गरिबीतून बाहेर पडलेले, MPI गरिबीतून बाहेर पडले. तर मित्रांनो, 2023चा जो ग्लोबल MPIचा अहवाल होता याच्यातले इंटरनॅशनल लेवलचे पॉईंट्स आणि भारताच्या लेवलचे पॉईंट्स हे तुम्ही पक्के लक्षात ठेवा. याच्यातला कुठला ना कुठला प्रश्न जरूर विचारला जाईल असं मला वाटतं. Okay, thank you very much.